कोळीमची वडी टाकलेली आणि हा जो कोळीम आहे तो काळा कोळीम आहे. हो इकडं काळा कोळीम आणि दुसरा सफेद कोळीम असतो, तो एक असतो. हा काळा कोळीम ना खूप महाग असतो. थांब ना गौरांश, कपडे घाल तू पटकन, धर. तर काळा कोळीम हा खूप खूप महाग असतो, 100 रुपयाला एवढूसा देतात. आणि सफेद कोळीम थोडासा बऱ्यापैकी असतो म्हणजे. आणि आता अभ्यास करायला बसवलं आहे त्याला. आणि आता ना चालायला बिलकुलच होत नाही. गौरांशलाच मी कसं तरी एक फेरी मारली, हळूहळू आपलं घेऊन गेले आज स्कूलमध्ये. मग भाऊंना पाठवलं आणायला. तर असं सगळं.
पाहिजे आहे मम्मी खम्मे.
गौरांश आणि मी सेम सेम.
नाही.
येलो येलो. चला चल पटकन घाल चल.
माझा दुसरं येल्लोय बघ.
आज स्कूल आहे, सॅटरडे आहे तर सुट्टी असते, पण आज स्कूल आहे.
नाही, मला दुसरं येल्लोय.
चल आता घाल ना दुसरी घे आणि.
माझं दुसरं येल्लोय.
चलो आता नाश्ता करून घेते. मस्त साबुदाण्यांचं ते भेटलं मला फ्रीजमध्ये, तर ते वडे बनवले आणि दही. गौरांच्या सुद्धा मेंदूवडा दिलेला आहे, थोडासा होता पीठ तो. परत अंडा चपातीसुद्धा खाल्लेली आहे त्याने. आंघोळ झालेली आहे त्याची. तर मग झाडू आणि कपडे राहिलेत धुवायचे आणि जेवणाचं काय बघायचं आहे, दोघे आता बघणार. त्याच्या अगोदर नाश्ता करून घेतो पटकन. हॅलो गुड मॉर्निंग, कसे सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. ए ये चल गौरांश. आता सगळे कामं झालेले आहेत. कोळीमची वडी टाकलेली आणि हा जो कोळीम आहे तो काळा कोळीम आहे. हो इकडं काळा कोळीम आणि दुसरा सफेद कोळीम असतो, तो एक असतो. हा काळा कोळीम ना खूप महाग असतो. थांब ना गौरांश, कपडे घाल तू पटकन, धर. तर काळा कोळीम हा खूप खूप महाग असतो, 100 रुपयाला एवढूसा देतात. आणि सफेद कोळीम थोडासा बऱ्यापैकी असतो म्हणजे इकडं. तर यांनी घेऊन ठेवलेला होता, तर आता बनवायचा मिक्स केला आहे. गौरांशला भाकरी छोटीशी आईनं बनवायला सांगितली आणि कोलमाच्या वड्या टाकलेल्या आहेत, तर ते देणार आहे. खाणार आहे ना? हां नाही फटके खाणार का माझे?
नाही.
गपरा ती चड्डी घे, छोटी घे लवकर. चल, टाइम झाला, 12:05 झाले. 10 मिनिटात तसं काय जाता जाता होतातच, हळूहळू येतातच बायका. गौरांश मार खाणार हा. धर पटापट घे. आता एक पहिला केळा खाते, काय रन काहीतरी तोंडात टाकायलाच लागते, तोंडात नाही टाकलं तर.
हे टाकायला लागतं.
हां, काय आणलं अंगणवाडीतून?
हे टाकलं तर लाड.
काय
तुझ्या आवडतं काय असतं माहिती?
धर धर. अरे तो गेला आणायला. चला कपडे घालून घेते, याची तयारी करते, स्कूलला सोडून येते. जेवायचं मग भूक लागली आत्ताच मला खरं म्हणजे, पण आता मग जेवून गेलं तर मग चालायला होत नाही, त्याच्यामुळं थोड्या वेळानंतर जेवणार. संध्याकाळचा प्लॅन आहे गौरांशला कपडे आणायला जायचा, बघूया जर झाला सक्सेस तर तुमच्यासोबत शेअर करायलाच दिसेलच तुम्हाला. येल लवकर ये, चल कपडे घाल. चला पटकन याची तयारी करते, डब्बा भरायचा आहे अजून.
तुला आवडतं ना ते शनी.
झोपावं लागतं. चणे धर.
तुला डॉक्टरने काय सांगितलं ना ते
हां धर.
पिज्जीच्या मम्मीने दिलेलं.
कोणी
पिज्जीच्या मम्मीने
मार द्यायला गौरांश तुला
गोदा बनवला.
काय करायला?
म्हणाली मगाशी बाबांना आवडत होते ते आणलेले चणे, आता तुला आवडतात ते आणलेत चणे.
हां, मला डॉक्टरने सांगितलेत ना ते चणे बाबांना पण आवडतात हे. हां हां, तुला सांगितलं काय
नाही,
मग?
हे बघ काय
अरे बाबा थांब ना ग.
हे घे तुला स्वतःचा.
वाजले ते म्हणजे 6ला 10 मिनटं आणि हे अजून आले नाहीत. भाकरी झालेले आहेत आणि मच्छर पण आलेले आहे. आणि इकडं झोपा आलेले आहेत आम्हाला आत्ताशी, तर उठवायला लागेल नाही तर रात्री झोपणार नाही तो. शनू दादू खेळतोय बघ, जा जा सायकलची प्रॅक्टिस कर आता, अंधार नाही तर. जातोय ना? आ तू येत नाही का कपडे आणायला? नाही येत?
नाही.
नाही येत? चेंबूरला चाललोय आम्ही. नाही येत? जाऊ दे, दादूला नेतो आम्ही. नेऊ का दादूला? हा दादूला नेऊ? ते बघ आले पप्पा, उठ लवकर, पटकन उठ चल.
सोनू उठ, चला याला उठवू दे पहिला, नाहीतर मग काय खरं नाही. चला इथं चपातीचं पीठ मळून झालेलं आहे. इथं तवा ठेवलाय, कोलिमच्या वड्या टाकते गौरांशला दोन नाश्त्याला आणि चपातीसुद्धा होईल. आज स्कूल आहे त्याचं, सॅटरडे आहे तरी पण, कारण डान्सची प्रॅक्टिस वगैरे असते म्हणून स्कूल ठेवले. तर इथं गरम झालंय तवा, वड्या टाकून घेते पटकन. असं काला कोळीम मस्त आहे, मिक्स करून ठेवलेला. Hello, good morning. कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. गौरांश त्या पायातली आहे चप्पल.
त्या पाहिजे आहे मम्मी खम्मे.
गौरांश आणि मी सेम सेम, येलो येलो.
चल नाही.
चला चल पटकन घाल चल.
माझा दुसरं येल्लो आहे बघ.
आज स्कूल आहे, सॅटरडे आहे तरी सुट्टी असते, पण आज स्कूल आहे.
नाही, माझा दुसरं येल्लो आहे.
चल आता घाल ना दुसरी घे आणि हा असू दे, चल दुसरी.
माझं दुसरं येल्लो आहे. तुझ्यासारखं येल्लो नाही आहे. चल दुसरं लाईट येल्लो आहे.
हे बघ, हे आता चप्पल घालायला 1 तास लावेल.
दोनदा लावती.
पप्पानी बॉटल फेकून दिली माहितीये तुझी, तुझी आणि माझी प्लॅस्टिकची बॉटल फेकून दिली कचऱ्या डब्यात.
खची.
पप्पाला बोल आता नवीन बॉटल आणून द्या मला दोघांना.
मला नको दोन बॉटल.
हा नको, मग पाणी कशात नेणार आहे?
ग्लास मध्ये.
ग्लासमध्ये. वा,
मला पाणी पाहिजे.
हे बघ ही बॉटल दिले. अरे घाल.
कोणती बॉटल?
आता डान्सची प्रॅक्टिस घेण्यासाठी सॅटरडेला स्कूल ठेवलंय, 12 ते 1:30.
आणि बॅग कशाला नाही?
बॅग शाळेचे पुस्तकं नाही आहेत, फक्त टिफिन आणि टिफिन पण सुका खाऊ सांगितलेला आणि बॉटल.
बॅग कशा?
चल पटकन. आणि 2 दिवसाचा हा एक vlog.
बॉटल कोणती आहे बघू.
काल जास्त मी काही शूट नाही केलं, गौराशने खूप धावपळ धावपळ करायला लागले मला, त्याच्यामुळं. बरं बाबा घाल. चला चलो. सिद्धी मॅडम पण आलेले आहे तिकडं. झडप. तर मंडळी वाजलेत संध्याकाळचे 6:30 आणि सकाळी जो vlog स्टार्ट केलेला त्यानंतर मी आत्ता vlog स्टार्ट केलेला आहे, कारण गौरांशला सोडून आल्यापासून आराम चाललेलो, म्हणजे फोनमध्येच आपलं बिग बॉस बघत बसले. जबळ्याचा हां, आणि आता अभ्यास करायला बसवलं आहे त्याला. आणि आता ना चालायला बिलकुलच होत नाही. गौरांशलाच मी कसं तरी एक फेरी मारली, हळूहळू आपलं घेऊन गेले आज स्कूलमध्ये. मग भाऊंना पाठवलं आणायला. तर असं सगळं. आणि हे नसले की मला लय कंटाळा येतो, जसं तुम्हाला 2-3 वेळा मी बोललेच असेल, हे नसले की मला लय कंटाळा येतो vlog शूट करायला. आणि गौरांचा बड्डे येत आहे, जेमतेम 2 दिवस राहिलेले आहेत.
हे बघ कान कान कान.
उद्याचा दिवस झाला की परवा. तुला कोण सांगितलं कान लिहायला?
मला माहिती.
कानाचा शब्द नाही आहे त्याच्यात, थांब जरा, 3 अक्षरी शब्द आहे, खोड.
कान. हे कान लिहित होते.
तर गौरांश बड्डे कधी आहे? नुसता रोज विचारते माझा उद्या बड्डे आहे का, माझा उद्या बड्डे आहे का. कधी बड्डे आहे?
अरे उद्याच आहे.
उद्या?
हा.
उद्या संडे आहे, संडेला नाही, 26 जानेवारी
मंडे 27 तारखेला.
म्हणजे 26 तारखेला मी हॉस्पिटलमध्ये गेलेली. अशी जस्ट माझी कंबर दुखत होती, रात्री 12 वाजता गेलेलो आम्ही. आणि उद्या सकाळी म्हणजे दुपारी 12 वाजता झाला गौरांश. असं पुरा एक दिवस लागला त्याला, असं रात्रभर कळा डेंजर ना सोनू.
हा.
26 जानेवारीला नाही, 27 जानेवारी, 27 जानेवारीला गौरांचा बड्डे असतोय. तर सोमवार आलाय मस्त त्याचा, जन्मला तेव्हा सोमवारच होता वार, तर मस्त वारसुद्धा आलेला आहे.
27.
तर सोमवारी सगळ्यांना बोलवायचं, सगळ्यांना म्हणजे आता थोडं पाच वर्ष पूर्ण होते ना, मग 5वा बड्डे आहे त्याचा, म्हणून मग आमच्या घरच्यांना कोण कोण येते बघायचं आहे. तर जेवणाचं सुद्धा बेत आहे, कसं काय ते ठरवलं आहे आम्ही, बघूया. तेव्हा सोमवारी समजेलच तुम्हाला. तर सगळी बड्डेची तयारी झालेली आहे, टोप्या वगैरे काढायच्या आहेत, टोप्या वगैरे आणलेल्या आहेत, रिटर्न गिफ्ट वगैरे आणले आहेत.
मा क
इथं जे घरात करायचं आहे ते तिथं द्यायला बाबांनी, आणि शाळेत दुसरा करायचा आहे यांना.
ओ मा न मान मान
शाळेत बालंकूरला होता ना, म्हणजे प्ले ग्रुपला, तेव्हा सुद्धा आम्ही केलेलं मस्त टोप्या वगैरे वाटून.
मान मन मान.
तर तसंच करायचं आहे. पहिल्याचा आता अभ्यास घेते आणि मग बघूया किती माझ्याकडनं vlog शूट होते तेवढा मी करते. दिवाबत्ती करायची. ये उठ गौरांश, चल. चला आता बसले जेवायला. गौरांश सगळे तिकडे बसलेत, मी इथं बसले. आणि वाजले 8:30 वाजून 5 मिनटं. सगळ्यांना फोन करून सुद्धा झाले बड्डेचं, कोण कोण येते काय येते बघूया. थोडंसं अंड्याचं कालवण घेतलं आहे आणि हे मागवलेलं चिकन फ्राय, लॉलीपॉप आणि ग्रेव्ही. तर ग्रेव्हीसोबत मी पटकन जेवून घेते.
चला, थोडंसं डाळिंब खाऊन घेते. वाजले 10:30ला 5 मिनटं आणि आता झोपायचं. हे खाऊन पाणी ठेवलं, आता गौरांची आंघोळ करणार. एक आली त्याला परफेक्ट सायकल चालवता. उद्या वगैरे तुम्हाला दाखवेल मी. तर चला, आजचा vlog इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.